नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सहाची कसोटी कशा पद्धतीनं कमीत कमी वेळेमध्ये आपण भाग देऊ शकतो ही आपण त्याची कसोटीची ट्रिक पाहणार आहोत. बघूया पहिलं एक्झाम्पल. कसोटी काय म्हणते बघा, सहाची कसोटी, ज्या संख्येला दोन ने व तीन ने भाग जात असेल, हम्म ज्या संख्येला दोन ने व तीन ने भाग जात असेल तर त्या एकूण संख्येला सहा ने निशेष भाग जातो. हा कसोटीचा नियम आहे. मग मला सांगा, सहाचे अवयव कोणते पडतात? तो फॅक्टरच पडतात कोणते? दोन आणि तीन. दोन आणि तीन, बेत्री सहा. म्हणजे ज्या संख्येला दोन व तीन न भाग जात असेल तर त्या एकूण संख्येला सहाने निशेष भाग जातो. निशेष भाग जाणे म्हणजे बाकी एकही उरत नाहीये. तर मग आपल्याला सहाने भाग देण्यासाठी आपल्याला दोनच्या कसोटीचा नियम फॉलो करायचा आहे आणि तीनच्या कसोटीचा नियम फॉलो करायचा आहे. दोनची कसोटी काय आहे? ज्या संख्येचे एकक स्थान शून्य, दोन, चार, सहा आणि आठ यापैकी एखादा अंक पाहिजे. आणि तीनच्या कसोटीचा रोल काय आहे? ज्या संख्येच्या अंकांची बेरीज तीनच्या पटीमध्ये पाहिजे. मग सुरुवातीला दोनच्या कसोटीचा रूल फॉलो करायचा आणि नंतर दुसऱ्या क्रमांकाला तीनच्या कसोटीचा रूल फॉलो करायचा. अशा पद्धतीचे आपल्याला मिक्स कसोटीचे एक्झाम्पल पाहिजेत. मग आता दोनच्या कसोटीचा रूल काय आहे? एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ, एकक स्थानी शून्य घेतला. तीनच्या कसोटीचा रूल काय आहे? अंकांची बेरीज तीनच्या पटीत. मग अंकांची बेरीज तीनच्या पटीत घ्या. हा, दोन आणि एक तीन, हा तीन आणि तीन सहा, ह्याला पूर्ण भाग जाणार. बघा, सहा न तीनला भाग जातो का? नाही, भाग बसला शून्याचा. दोघांचा विचार करा, एकतीस पेक्षा लहान संख्या, साय पंचे तीस, एक उरला, समोरच्या अंकाच्या पाठीमागल्या बारा झाले, साय दोन्ही बारा, सहा शून्य शून्य. बघा बाकी उरली का काही आहे? नाहीये, म्हणजे निशेष भाग गेला. आता दुसरं एक्झाम्पल बघूया. दोनच्या कसोटीचा रोल फॉलो करा. एकक स्थानी शून्य घेतला, आता दोन घ्या. हा, मग इकडं तीनच्या पटीत बेरीज पाहिजे. दोन आणि एक तीन, तीन आणि एक हा, दोन आणि एक तीन, तीन आणि चार सात, सात आणि दोन नऊ, अंकांची बेरीज तीनच्या पटीत पाहिजे. चला भाग द्या. सहा न दोन ला भाग जातो का? नाही, भाग बसला शून्याचा. साई चौक चोवीस, बाकी शून्य उरली. मग या सहा न एकला भाग जातो का? नाहीये, कारण भाजक भाज्यापेक्षा मोठा आहे. भाग शून्याचा द्या आणि त्याच्याबद्दल ह्या दोघांचा विचार करा. साय दोन्ही बारा, गेला पूर्ण भाग.
परत पुढचं एक्झाम्पल घेऊ शकता. एकक स्थानी दोन घेतलं, आता चार घ्या. हा, आणि इकडं कोणतेही अंक घेऊ शकता. चार आणि दोन सहा, सहा आणि तीन नऊ, अंकांची बेरीज तीनच्या पटीमध्ये. चला, सहा न दोन ला भाग जातो का? नाहीये. भाग बसला शून्याचा. दोघांचा विचार करा. एकवीस पेक्षा लहान संख्या सहाच्या पाड्यामध्ये. हम्म सायत्रिक अठरा, किती उरले? तीन. हा, बत्तीस झाले. साय पंचे तीस, दोन उरले चोवीस, साय चौक चोवीस. हे झालं आन्सर आपलं. विद्यार्थी मित्रांनो, अजून आपण प्रॅक्टिससाठी अजून काही एक्झाम्पल घेणार आहोत. चला, शून्य दोन चार, आता सहा घेऊया एकक स्थानी. सहा तीन नऊ, सहा तीन आणि इथं नऊ. बघा किती झाली बेरीज? नऊ आणि सहा पंधरा, पंधरा तीन अठरा, तीनच्या पटीमध्ये. चला भाग जाईल. हा, आता नऊ न भाग जात, सहा न नऊ ला भाग जाईल का? जाईल ना, नऊ पेक्षा लहान संख्या आहे. हा, सहा एक सहा, किती उरले? तीन, तेहतीस झाले. तेहतीस पेक्षा लहान संख्या साय पंचे तीस, परत तीन उरले, परत छत्तीस झाले, साय साय छत्तीस. हे झालं आन्सर. हम्म पाचवं अजून एकक स्थानी आठ घ्या. आठ आणि एक नऊ, हा नऊ आणि नऊ अठरा भागिले सहा. हा, नऊ पेक्षा लहान संख्या सहाच्या टेबलमध्ये सहा एक सहा, तीन उरले. हा, एकतीस झाले, साय पंचे तीस, एक उरला, साय त्रिक अठरा. तर आता सहाव्या क्रमांकाचं एक्झाम्पल, एकक स्थानी सहा, सहा दोन आठ, आठ आणि एक नऊ भागिले सहा. हे सहा क्रमांकाचं जे उदाहरण दिलं विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि तुम्ही कमेंट बॉक्समध्ये किती आन्सर येत आहे याचं प्रत्येकानं कमेंट बॉक्समध्ये टाकून द्यायचंय. आणि अशाच पद्धतीचे व्हिडिओ पाहण्यासाठी मॅजिक स्ट्रिक आपल्या चॅनलवरती खूप सोप्या पद्धतीनं स्ट्रिक बेसिक पासून ते ॲडव्हान्स पर्यंत घेतल्या जातात.